माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
समोरच्या काँग्रेसच्या उमेदवाराला लाज वाटली पाहिजे, लाज. ज्या जवानांनी या देशासाठी स्वतःचं रक्त सांडलं, ज्यांनी या मातीशी त्या ठिकाणी प्रामाणिकपणे देशाची रक्षा केली, या मातीची रक्षा केली, आणि तुम्ही त्या जवानांना जो हल्ला पाकिस्तानने घडवून आणला, ज्याच्यामध्ये आपले जवान शहीद झाले, त्या हल्ल्याबद्दल तुम्ही भाजपावर आरोप करताय. हा अपमान भाजपाचा नाही आहे. निवडणूक येतील जातील, निवडणूक ह्या निवडणुकीच्या जागेवर असतात, समोरच्या उमेदवाराला मी सांगतो, परंतु त्या ठिकाणी आपण देशाशी गद्दारी करायचं काम करू नका. इथल्या जवानांचा अपमान करा. तुम्हाला मला काय शिवाय द्यायचे ते द्या, मोदीजींना जे बोलायचे ते बोला, परंतु तुम्ही देशाच्या जवानांचा असा अपमान करू नका. ही पाकिस्तान धार्जिनी भूमिका मांडताय तुम्ही. पाकिस्तानवरती पाकिस्तानने त्या ठिकाणी हल्ला केला आणि आपण अशा पद्धतीने जर जर आरोप करत असाल तर ही पाकिस्तानला पूरक भूमिका मांडताय समोर समोरचे उमेदवार. त्यामुळे शहीदांचा अपमान आम्ही कदापि खपवून घेणार नाही. निवडणुका येतील जातील, खासदारकी वगैरे जे काय व्हायचं ते होईल, परंतु या देशातील जवानांनी जे या मातीसाठी रक्त सांडलं आणि आपण त्या जवानांचा अपमान करता, हे खपवून घेणार नाही. ही मानसिकता ठेचून काढावी लागेल. आणि सोलापूरकर यांचं जे तुष्टीकरणाचं राजकारण आहे, यांचं जे त्या ठिकाणी यांनी जो त्या अशी मानसिकता आहे पाकिस्तान धार्जिनी, ही येत्या काळामध्ये सोलापूरकर सहन करून घेणार नाही. याचा हिशोब त्या ठिकाणी यांना द्यावाच लागेल.
अ, सुशील कुमार शिंदे यांनी बारा अ, जे काही आतंकवादी होते त्यांना अटक केल्यानंतर सोडलं असा अ, गंभीर आरोप दे- आपण देखील केलेला आहे मंगळवेढ्यामध्ये. काय नक्की हा आरोप आहे काय?
समोरच्या काँग्रेसच्या लोकांची मानसिकता लक्षात येते. हे अतिरेक्यांना मागे टाकणार आहेत. या ठिकाणी सोलापूरमध्ये जेव्हा दंगली झाल्या त्यावेळेस यांनी कुणाची साथ दिली, इथला हिंदू माहिती आहे इथल्या हिंदूंना, त्यामुळे यांना हिशोब द्यावा लागेल. या ठिकाणी पोटामध्ये काही अतिरेक्यावरती आरोप होते, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अतिरेक्यांना पूरक अशी भूमिका यांनी घेतली आणि मतांच्या नावाखाली मतांच्या तुष्टीकरणासाठी हे एकदम रसातळाला गेलेले लोक आहेत. त्यामुळे येत्या काळामध्ये मी सोलापूरच्या विकासाबद्दल बोलेल. इथं I T park आलं पाहिजे, इथं रस्ते झाले पाहिजे, सोलापूरच्या युवकाला सोलापूरमध्ये काम भेटलं पाहिजे, इथे इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट झाली पाहिजे, सेंट सेंट्रल गव्हर्नमेंटच्या पब्लिक सेक्टरचे वेगवेगळे प्रोडक्शन युनिट या ठिकाणी सुरू झाले पाहिजे, इथल्या असणाऱ्या आमच्या छोट्या छोट्या कारागिरांना हाताला काम भेटलं पाहिजे, इथं नॅशनल लेवलचं एक एक्झिबिशन सेंटर तयार झालं पाहिजे. त्याच्यामुळे मी आता या यांना सरळ सांगतो, तुम्ही आम्हाला, मी सामान्य परिवारातला आहे, तुम्ही माजी मुख्यमंत्र्यांची मुलगी आज समोरचे उमेदवार, तुम्ही मला शिव्या जरी दिल्या तर मी विकासाचा मुद्दा सोडणार नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.